आपल्याला निदर्शनास आलेला आहे, तो फोटो आमच्याकडे आलेला आहे. जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना तात्काळ हेडक्वार्टरला अटॅच आपण पोलीस स्टेशन केलेलं आहे आणि पुढील सुद्धा विभागीय कारवाई आपण तात्काळ करतो. याच्यामध्ये संबंधित गुन्हेगार जे आहे, कालच छापा टाकलाय रात्री आपण त्याच ह्याच्यामध्ये आणि प्रोहिबिशनची परत एक काल केस केलेली आहे आणि नवीन कायद्यानुसार आपण खूप स्ट्रिक्ट कारवाई याबाबत करणार आहे. आणि अशा प्रकारे कोणी जर का हे करत असेल तर त्याच्यावरही आपण आहे. त्याचप्रमाणे कुणी असे त्या प्रकारचं बिहेवियर पोलीस अधिकारी आणि अंमलदार कडून.
NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।